तर मित्रांनो, आज आहे बघा आनंद चतुर्थी. मग आनंद चतुर्थी म्हणले असं ग्रुपच्या गणपतीकडे जायला लागते म्हणलं का नाही. लय दिवसात ना आलतो, मग असं महाप्रसाद तर काय चालवतं, मग पहिल्यांदा म्हणलं महाप्रसाद करून घ्यायला लागतोय. आणि तेवढ्यात का तोफिक भाई काय म्हणते तुम्ही कमेंटमध्ये बघा.
छत्रपती ग्रुप महाप्रसाद चालू झालेला आहे, तरी सगळ्यांनी जेवण करायला. आपले मंडळ दिलदार आहे, अनलिमिटेड जेवण आहे.
मंडळ आपल्या दिलदार आहे. मार्केट उचललंय.
तिथनं का नाही गावाकडे जायचे कसं तयार चालू होते. आज कशी मिरवणूक नाही, हे आपल्या आमचं ग्रुपचं सदस्य आहेत, छत्रपती ग्रुप गणेशोत्सव मंडळ रांजणी. पोरं काय एक नंबरमध्ये नाही, हे ग्रुपमध्ये पोरं नादच खोळायची का नाही. मग आता पुढे काय म्हणते तुम्ही? आणि जगूदादा महाप्रसाद घ्यायचा चालू होता. मग जगूदादा मला मला तू बी जिलबी खा बा, हो म्हणलं जिलबी बी खाऊन ओके मध्ये तयार झालो. मग आपण छत्रपती राजाचं असं दर्शन घेतलं बा क्लासमेट सोबत, आणि क्लासमेट कायम सोबत असतात. तेवढ्यात सिस्टीम आलते, मग सिस्टीम तर काय चेक करून चालते आणि तयारी तर काय ओकेमध्ये. रात्री गेलो बघा डायरेक्ट चौकात, आणि चौकात काय छत्रपती राजाचं असं बघा उद्घाटन एक नंबर केलं. आणि बजू काका आणि बालजी कसे फुगडी खेळते बघा. आणि तिथनं का नाही चौकात मिरवणूक चालू झालं, कसं धिंगाणा घालायचं चालू केलं होतं. आणि बाबाराव कसं नुसता धुरळा ओढा चालू केला होता. मग आता विषयच नाही म्हणलं, मग आपल्याला सगळं नाचा लागतंय म्हणलं धिंगाणा. संकेत बाबा आम्ही सगळे नाचतो, बाबराव डायरेक्ट मधनं झाला बा नाचा, नुसता धिंगाणा हो. ग्रुपमध्ये काय विषयच नाही, एवढा धिंगाणा घालायला चालू होता ना. आणि पुढे गेल्यावर बालजीनं आरती चालू केलीच का नाही. 2024 म्हणजे या वर्षीचा मंडळाचा अध्यक्ष भाऊ बंडूभाऊ. बंडूभाऊ कसा नाचतोय बघा तुम्ही का नाही. मग तिथनं काही बालजीचा काय विषय नाही हो. नाचणं म्हणजे जगापेक्षा वेगळं असते. आणि जगूभाऊ कसा म्हणतो भाऊ, बाई हा काय प्रकार, पागल झालायस काय. मग तिथनं कसा धिंगाणा घालत निघालो बघा पुढे. मग पुढे गेल्यावर म्हणलं कसं आपल्याला कसा व्हिडिओ काढायला लागतो मला नाचता नाचता. बाबराव म्हणणं आलो कसा नाचतोय बघा तुम्ही कमेंटमध्ये सांगा कोण बाहेर नाचतोय सगळ्यात. मग आता क्लासमेट सोबत एकदा नाचायला लागते म्हणलं, एकाच आणि संकेत कसा आपण मी धिंगाणा घालायला चालू केलं का नाही. तिथून पुढे गेलं आम्ही मला असं फुगडी खेळायला लागते. मग फुगडी कशी भिंगरून भिंग खेळलो का नाही, एक नंबर मज्जा आली. पण लय चक्कर आली येऊन झालं. आणि तेवढ्यात आला बघा फोटो जोकर. ही जोकर कोण आहे कमेंटमध्ये सांगा. आणि ह्याचं काय जगापेक्षा वेगळं गाणं चालू होतं. आणि गाणं लागलेलं बघा पाखरा पाखरा काय झालं होतं वजूभावाला काय कळत नव्हतं का नाही, विषय नाही हो असं नाचत होता. आणि तिथनं पुढं कसं करतो बघा, जानू विना रंग नाही म्हणतो. मग तिथनं जगूभाऊ बघा असं चौकात गेला धिंगाणा गाणं लागलाय. आणि ही कोण आहे कमेंटमध्ये सांगायचं बघा, जे सांगेल त्याला आपल्याकडून बक्षीस असणार आहे का नाही. मग कमेंटमध्ये सांगायचं पण ही कोण आहे. मग तिथनं गेला असं फोटो काढला एक मस्तपैकी ग्रुपसोबत का ना सगळ्यांसोबत. मग तिथून बघा बजूभाऊच्या अंगावर नुसतं स्प्राईटचा धिंगाणा हो, धिंगाणा म्हणजे काय विषयच नाही. आणि तेवढ्यात कसं आता का तुम्हाला सांगतो का नाही, मिरवणूक शेवट व्हायला लागलेला. मग भावाला आपल्या मार्केट उचल लागते म्हणलं, संकेत भाऊ कसं मग खांद्यावर घेऊन का नाही मार्केट उचलावं म्हणलं, नुसता धिंगाणा चालवतो का नाही चौकात गेले पोरं काय दमत नाही तो, सुट्टी नाही हो आपल्याकडे, नुसता धिंगाणा म्हणजे नादच करायचं नाही. मित्रांनो आपले व्हिडिओ कसे वाटते ते कमेंटमध्ये सांगत जावा. मग तिथून आपण डायरेक्ट मग मिरवणूक बंद करून निघालो मग आपल्या मुंडवाडीला. मुंडवाडीला आपल्या राजाचा चंद्रभागा नदीत आपल्या विसर्जन होतं. मग तिथनं शेवट काय ना राजाचा आरती करून निरोप घेतला. मग बाप्पाकडे फक्त एकच मागणं केलं, पुढच्या वर्षी लवकरात लवकर या आणि गणपती बाप्पा मोरया म्हणलं. आणि बाप्पा जाताना जरा डोळ्यात अश्रू येतच होते नाही. 10 दिवस कसे गेले काहीच कळलं का नाही. मग बाप्पाला म्हणलं पुढच्या वर्षी लवकर या, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो आजचा व्हिडिओ तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. तर.